तुम्ही जर शेतामध्ये गेला सौर कृषी पंप चालू करण्यासाठी तर तुमचा सौर कृषी पंप चालू झाला नाही तर नक्की तुम्ही तिथं टेन्शनमध्ये येणार आहेत. टेन्शन घ्यायचं नाही मी शेतकरी मित्रांनो, लगेच आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच तुम्ही सबस्क्राईब करून ते टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जर सोलर संबंधित कुठली जर अडचण आली तर आपल्या चॅनलचा नक्की तुम्हाला तिथं फायदा झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही आणि तुम्ही अजिबात तुम्ही टेन्शनमध्ये सुद्धा येणार नाही. जर तुमचा सोलर पंप जर चालू जर होत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि
जर तुम्ही जर आपले सौर कृषी पंप चालू करण्यासाठी गेला तर तुमच्या अशा कंट्रोलवरती याच्यामध्ये काहीच दिसत नाही, त्याच्यामध्ये पॉवर आलेला नसतो. आणि पॉवर का येत नाही ते तुम्हाला सांगतो. या सोलर पंपासाठी खूप साऱ्या इथं पिना दिलेल्या असतात, एकमेकाला पिना जॉईन केलेल्या असतात. इथं बघू शकताय ही जी पिन आहे काय वेळेस ती खराब होते. आणि खराब का होते तर काय वेळेस काय होतं, जे एखादा पाऊस वगैरे पडला तर त्याच्यामध्ये पाणी गेल्याने तिथं कार्बन तिथं धरतं आणि कार्बन धरलं की थोडीफार जरी तुम्ही अशी पिन जर हलवली तर तुमचा पॉवर त्याच्यामध्ये स्टार्टर कंट्रोलरमध्ये तिथं पॉवर येतो. आणि काय वेळेस काय होतं, ही पिन इथं पाहू शकता, हे जो जॉईन दिलेला आहे ही पिन जळवलेली आहे, अशा पद्धतीने ही पिन होती. याच्यामध्ये काही दिवसापूर्वी कार्बन येत होतं आणि असं हलवली की ऑटोमॅटिक तिथं पॉवर यायचा. आणि कालांतराने का गरम झाल्यानंतर ही जी पिन आहे ही तिथं जळून गेलेली आहे. आणि जळून गेल्यानंतर मी इथं बघू शकता इथं डायरेक्ट करून दिलेला आहे. तिथं डायरेक्ट केल्यानंतर आपल्या स्टार्टरमध्ये पॉवर तिथे आलेला आहे. तुम्हाला आपल्या सोलर पंपापाशी जाऊन चेकआउट करायचं आहे, आपली पण एखादी पिन तर तिथं खराब झाली नाही ना. याच्यामध्ये जी प्लेटा असतात त्या प्लेटाची शक्यतो ह्या पिना खराब होत नाहीत. फक्त पिना कोणत्या खराब होत आहेत, ह्या ज्या पिना आहेत याच्यामध्ये व्ही एफ डी मध्ये जी पिन गेलेली असते ती काही टाइम खराब होते या अशा पद्धतीची. आणि त्याच्यानंतर व्ही एफ डी मधून जी स्टार्टरमध्ये आपल्या कंट्रोलरमध्ये गेलेली असते ही जी पिन आहे ही पिन शक्यतो खराब होत असते. आणि खराब जर झाली तर तुम्ही तिथून चेंज करू शक तिथं चेंज करू शकता. आणि आप याच्यामध्ये पाच वर्षाची याच्यामध्ये वॉरंटी असते. तुम्ही कंपनीला सुद्धा कॉल करून ते कंपनीच्या माणसं तुम्हाला ते चेंज करून तिथं आपल्या शेतामध्ये येऊन चेंज करून देतील. आता कंप्लेंट कशी करायची इथं बघू शकता. कंप्लेंट इथं आपल्या स्टार्टरवरती कंट्रोलरवरती कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असतो. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर काहीतरी अठरा डबल झिरो नंबर आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तिथं कॉल करायचा आहे आणि तिथं आपण जी समस्या आहे ती तिथं तुम्हाला सांगायची आहे. ती कंपनीला कंपनीवाले जे डीलर असते त्या डीलरला तिथं कॉन्टॅक्ट करतात. तुमच्या जवळ जवळपास तालुक्याच्या ठिकाणी डीलर असतो तिथं कॉल करतात आणि त्या डीलरचा लगेच तुम्हाला कॉल येईल आणि तिथं तुम्हाला जी काय समस्या आहे किंवा काय प्रॉब्लेम झालेला आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि ते तुम्हाला तिथून क्लिअर करून देतील. व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला नक्की मनोबल वाढेल. आणि सोलर संबंधित माहिती, विविध योजना जी आर बघायच्या जर असतील तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.